तर नमस्कार मित्रांनो, Akash Real World तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकूया, एक सबस्क्रायबरने आपल्याला कमेंट केलेलं आहे की जेवतो जेवतोस जेवणार या विषयावर व्हिडिओ बनवा आणि हा व्हिडिओ त्याच विषयावर आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकूया की या शब्दांना तेलुगूमध्ये कसं बोलायचं. मित्रांनो, जेवतोला तेलुगूमध्ये म्हणतात तिंटाडू. तिंटाडू म्हणजे जेवतो. पण मित्रांनो, काळानुसार या शब्दांचं रूपांतर होत राहते, जसं भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ. तर आपण यावेळेस या काळांमध्ये तेलुगूमध्ये कसं बोलायचं हे आज आपण शिकणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा आणि नक्कीच तुम्ही सुद्धा कमेंट करा की तुम्हाला सुद्धा तेलुगूमध्ये काय शिकायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला व्हिडिओ बघूया. तर मित्रांनो, आता आपण शिकूया वर्तमान काळ. जेवतो. मित्रांनो, जेवतो या शब्दाला म्हणतात तिंटाडू. जेवतो म्हणजे तिंटाडू. पण आपल्याला जर दुसऱ्याला जर म्हणायचं असणार की तू जेवतोस, तर आपण तिंटाडू न म्हणता टिंटावू म्हणायचं आहे. जसं तू जेवतोस, नुवू तिंटावू. तू जेवतोस, नुवू तिंटावू म्हणजे तू जेवतोस. आणि आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की ती जेवते, ती जेवतेला तेलुगूमध्ये म्हणतात आमे तिंटदी. आमे तिंटदी. मित्रांनो, आमे हा शब्द स्त्रीसाठी वापरायचा आहे, पुरुषांसाठी वापरायचा नाही. जसं आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की ती जेवते, याला तेलुगूमध्ये म्हणतात आमे तिंटदी म्हणजे ती जेवते. किंवा मित्रांनो, आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की तो जेवतो, तो जेवतो याला तेलुगूमध्ये म्हणतात अतनु तिंटाडू. अतनु तिंटाडू म्हणजे तो जेवतो. किंवा आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की ते जेवतात, ते जेवतात याला तेलुगूमध्ये म्हणतात वारू तिंटारू. वारू तिंटारू म्हणजे ते जास्त जास्त लोक आहेत तर आपण त्यांना म्हणणार की वारू. वारू तिंटाडू म्हणजे ते जेवतात. वारू तिंटारू म्हणजे ते जेवतात. तो जेवतो याला तेलुगूमध्ये म्हणतात मध्ये म्हणतात अतनु तिंटाडू. आणि ती जेवते त्याला तेलुगूमध्ये म्हणतात आमे तिंटदी. आणि ते जेवतात त्याला तेलुगूमध्ये म्हणतात वारू तिंटाडू. तिंटारू म्हणजे ते जेवतात. तर मित्रांनो, आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की तू जेवत आहेस का, तू जेवत आहेस का, याला तेलुगूमध्ये म्हणतात नीवू तिंटुनावा. नीवू तिंटुनावा. मित्रांनो, नीवू म्हणजे तू, तिंटुनावा म्हणजे जेवत आहेस का, नीवू तिंटुनावा म्हणजे तू जेवत आहेस का. मित्रांनो, आपल्याला कोणाला म्हणायचं आहे तेलुगूमध्ये की तो जेवत आहे, तो जेवत आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात अतनु तिंटुनाडू म्हणजे तो जेवत आहे. अतनु तिंटुनाडू म्हणजे तो जेवत आहे. अतनु तिंटुनाडू. तर किंवा मित्रांनो, आपल्याला असं म्हणायचं आहे की तू जेवत नाहीस, तू जेवत नाहीस याला तेलुगूमध्ये म्हणतात नीवू तिनडम लेदू. नीवू तिनडम लेदू म्हणजे तू जेवत नाहीस. किंवा आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की ती जेवत नाही, ती जेवत नाही याला तेलुगूमध्ये म्हणतात आमे तिनडम लेदू. आमे म्हणजे ती आणि तिनडम लेदू म्हणजे जेवत नाही. मित्रांनो, आता आपण शिकूया भूतकाळ. जसं मित्रांनो, आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की तू जेवलास का, याला तेलुगूमध्ये म्हणतात नीवू तिनावा. तू जेवलास का, नीवू तिनावा म्हणजे तू जेवलास का.
किंवा आपल्याला कोणाला म्हणायचं आहे मित्रांनो की तो जेवला, तो जेवला, याला तेलुगूमध्ये म्हणतात अतनु तिन्नाडू. अतनु तिन्नाडू म्हणजे तो जेवला. किंवा तू जेवलास का, याला तेलुगूमध्ये म्हणतात नीवू तिन्नावा. नीवू तिन्नावा म्हणजे तू जेवलास का. किंवा आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की तो जेवला, याला तेलुगूमध्ये म्हणतात अतनु तिन्नाडू म्हणजे तो जेवला. किंवा मित्रांनो आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की ते जेवले, ते जेवले, याला तेलुगूमध्ये म्हणतात वारू तिन्नारू. वारू तिन्नारू, वारू म्हणजे ते, तिन्नारू म्हणजे जेवले, याला पूर्ण वाक्यात म्हणतात ते जेवले वारू तिन्नारू. किंवा आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की ती जेवली, ती जेवली, याला तेलुगूमध्ये म्हणतात आमे तिन्नंदी. आमे तिन्नी दी म्हणजे ते जेवली. आमे तिन्नी दी म्हणजे ते जेवली. किंवा मित्रांनो आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की तू जेवलास नाही, तू जेवलास नाही, याला तेलुगूमध्ये म्हणतात नीवू तिन्नलेदू. नीवू तिन्नलेदू म्हणजे तू जेवलास नाही. किंवा आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की ती जेवली नाही, ती जेवली नाही, याला तेलुगूमध्ये म्हणतात आमे तिन्नलेदू. आमे तिन्नलेदू म्हणजे ती जेवली नाही. तर मित्रांनो आता आपण शिकूया भविष्यकाळ. तर मित्रांनो आता आपण कोणाला म्हणणार की तू जेवणार का, तू जेवणार का, याला तेलुगूमध्ये म्हणतात नीवू तिन्नबोतावा. नीवू तिन्नबोतावा म्हणजे तू जेवणार का. नीवू तिन्नबोतावा म्हणजे तू जेवणार का. किंवा मित्रांनो आपल्याला म्हणायचं आहे की ते जेवणार आहे, ते जेवणार आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात अतनु तिन्नबोताडू. किंवा तो जेवणार आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात अतनु तिन्नबोताडू म्हणजे तो जेवणार आहे का किंवा ते जेवणार आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात अतनु तिन्नबोताडू. तिन्नबोताडू म्हणजे जेवणार का, म्हणजे जेवणार आहे. तिन्नबोताडू म्हणजे जेवणार आहे आणि तिन्नबोतावा म्हणजे जेवणार का. नीवू तिन्नबोतावा म्हणजे तू जेवणार, तू जेवणार. तिन्नबोतावा म्हणजे तू जेवणार किंवा अतनु तिन्नबोताडू म्हणजे ते जेवणार. किंवा मित्रांनो आपल्या कोणाला स्त्रीला म्हणायचं आहे की ती जेवणार आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात आमे तिन्नबोतुंदी म्हणजे ती जेवणार आहे. आमे तिन्नबोतुंदी म्हणजे ती जेवणार किंवा ती जेवणार आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात आमे तिन्नबोतुंदी. किंवा मित्रांनो आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की तू जेवणार नाहीस, तू जेवणार नाहीस, याला तेलुगूमध्ये म्हणतात नीवू तिन्नबोयेदी लेदू. नीवू तिन्नबोयेदी लेदू म्हणजे तू जेवणार नाहीस. नीवू तिन्नबोयेदी लेदू म्हणजे तू जेवणार नाहीस. मित्रांनो नीवू म्हणजे तू, तिन्नबोयेदी लेदू म्हणजे जेवणार नाहीस, लेदू म्हणजे नाही. किंवा मित्रांनो आपल्याला कोणत्या स्त्रीला म्हणायचं आहे की ती जेवणार नाही, ती जेवणार नाही, या तेलुगूमध्ये म्हणतात आमे तिन्नबोयेदी लेदू. आमे तिन्नबोयेदी लेदू म्हणजे ते जेवणार किंवा ती जेवणार नाही. मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. आज आपण शिकलो की जेवतो, जेवेन किंवा जेवत नाहीस का किंवा जेवण करतायस का या शब्दाला भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळामध्ये कसं बोलायचं. तर मित्रांनो जर तुम्हाला सुद्धा तेलुगूमध्ये काही शिकायचं आहे तर नक्कीच मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ नक्कीच बनवणार. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा तेलुगू भाषा बोलण्यासाठी मदत होईल. ठीक आहे मित्रांनो.